माध्यमातून 350व्या शिवराज्याभिषेकाच्या निमित्तानं 365 व्याख्यानांच्या या शिवव्याख्यानमालेच्या 16व्या भागात मी डॉक्टर राजेश मिरगे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. बंधू आणि भगिनींनो, आजच्या या 16व्या भागामध्ये छत्रपती शिवरायांचा एक आगळा वेगळा पैलू आपण पाहणार आहोत. आपल्या विषयाचं आजचं शीर्षक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं लष्करी व्यवस्थापन तथा प्रशासन. या विषयावरती मी आपल्याशी आज या 16व्या भागात संवाद करतो आहे. मित्रांनो, कोणत्याही राष्ट्राची ताकद ही त्यांच्या आंतरराष्ट्रीय दबदब्यातून निर्माण होत असते. भारताच्या लष्कराची युद्ध सज्जता ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि आपल्या दृष्टीने तो चिंतेचा आणि चिंतनाचाही विषय आहे. अशा या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांचं लष्करी व्यवस्थापन आणि त्यामधील प्रशासन जे आज्ञापत्रामध्ये छत्रपती शिवाजी राजांनी विशद केलेलं आहे, या संबंधीचं विवेचन मी आपल्यासमोर करतो आहे. वेगवेगळ्या शाह्यांच्या अफाट अशा भौतिक त्यांच्याकडे सुविधा असताना एका अशा या पार्श्वभूमीवर एका छोट्याशा राज्याचं नेतृत्व करणारा छत्रपती शिवाजी राजा हा या सगळ्या शाह्यांवरती मात करतो. याचा अर्थ असा आहे की शिवरायांचं लष्करी व्यवस्थापन हे एका बाजूला अभेद्य सह्याद्री, दुसऱ्या बाजूला अरबी समुद्र अशा भौगोलिक पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी राजांचं स्वराज्य उदयाला आलं आणि विकसित झालं. मित्रांनो, शिवपूर्व काळामध्ये किंवा शिवकाळामध्ये संपूर्ण देशामध्ये लष्करी व्यवस्था होती. लष्कराला राज्याचं हृदय समजल्या जात असे आणि ह्या सैनिक म्हणजे तत्कालीन काळामध्ये एक प्रकारे लुटारूंच्या टोळ्या होत्या. ते लुटापूट करीत, रयतेला त्रस्त करत, खरं तर या जुलमांच्या विरोधामध्ये सामाजिक परिस्थितीचा विचार करून छत्रपती शिवाजी राजांनी आपलं लष्करी धोरण आखलं होतं, आपलं लष्करी व्यवस्थापन केलं होतं. उच्च नैतिकतेच्या न्यायबुद्धीच्या पार्श्वभूमीवर सामान्य रयतेची काळजी करणारा हा राजा होता. शिस्त आणि धैर्य आणि पराक्रम या ध्येयानं पेटलेली छत्रपती शिवाजी राजांची सेना आणि या सेनेच्या प्रती असणारा अतूट विश्वास या पार्श्वभूमीवर शिवाजी महाराजांचं जे लष्करी व्यवस्थापन आहे हे जगभरामध्ये गौरवण्यात आलं आणि शिवाजी राजांच्या या लष्करी व्यवस्थापनाचं अनेक राष्ट्र आज अनुकरण करण्याचे अनेक पुरावे, अनेक संदर्भ आपल्या वाचण्यामध्ये येतात. रयतेशी काळजी घेणारा, सैनिकांशी अत्यंत चांगला व्यवहार करणारा शिवाजी राजांचं हे पहिलं धोरण या लष्करी व्यवस्थापनाचं होतं. शिवाजी राजांनी आपल्या सैनिकांना रोख पगार देण्याच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका घेतली होती. एवढंच नाही तर शिवाजी राजांनी जे हेर खातं उभारलं होतं त्या हेर खात्यामध्ये चांगलं काम करणारा, चांगली बातमी देणारा, विश्वासाची बातमी देणाऱ्या व्यक्तीला इन्सेंटिव्ह मार्क इन्सेंटिव्ह पगार देण्याच्या संबंधाची भूमिका सुद्धा 350 वर्षाआधी शिवाजी राजांनी घेतली होती. कारण तत्कालीन काळामध्ये मोगलशाहीच्या वेगवेगळ्या शाह्यांच्या काळामध्ये सैनिकांना पगार देण्याच्या संदर्भामध्ये अनेक प्रकारची दिरंगाई होत असे आणि या पार्श्वभूमीवर शिवरायांनी आपल्या सैनिकांना वक्तशीर पगार देण्याच्या संबंधी धोरण आखलं, ते अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर शिवाजी राजांनी दुसरं धोरण अत्यंत महत्त्वाचं आखलं की आपल्या लष्करी व्यवस्थापनामध्ये जेव्हा एखाद्या मोहिमेवर लष्कर जात असेल आणि तिथे जर युद्ध करताना किंवा मोहीम आखताना, मोहीम फते करताना जर काही सैनिक जर जखमी जर होत असतील तर जखम दरबारसुद्धा बोलवण्याची रीत शिवाजी राजांनी केली होती. आणि त्या जखम दरबारामध्ये त्या सैनिकांच्या जखमेवरती उपचाराची सगळी व्यवस्था ही राज्याच्या राजकोषातून त्यावर खर्च केल्या जाई. आणि त्याचबरोबर जे शहीद झालेले आहेत त्यांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना मदत करण्याचं धोरण शिवाजीराजांनी आखलं होतं. जिजाऊ साहेब ह्या पाचाळच्या राजवाड्यात राहत होत्या आणि त्या राजवाड्यामध्ये जिजाऊ साहेबांसोबत ह्या वीरमरण आलेल्या सर्व सैनिकांच्या धर्मपत्नी आणि त्यांची मुलंबाळं राहत होती. यावरून शिवरायांचं किती प्रकारची माया, आस्था आपल्या सैनिकांप्रती होती. शिवरायांच्या जेव्हा लष्करी प्रशासनाचं जेव्हा अंग आपण बघतो आणि त्यांची प्रमुख काही अंगांचा विचार करतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काही प्रमुख अंग डोळ्यासमोर येतात. पहिलं म्हणजे पायदळ, दुसरं घोडदळ, आरमार, किल्ले, अंगरक्षक आणि हेर खातं. एकूण हे 6 विभाग शिवाजी राजांच्या लष्करी व्यवस्थापनाला आपल्यासमोर आणतात. आपण शिवाजी राजांच्या पायदळाचा जर आपण विचार केला तर या पायदळामध्ये पूर्ण 12 महिने म्हणजे वर्षभर काम करणारे सैनिक म्हणून त्यांची भरती केल्याच जात नव्हती. मुळातच शिवरायांचं हे पायदळ हे कुणबी जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचे सगळे मुलं होते. ते अत्यंत पराक्रमी होते, निडर होते आणि 4 महिने म्हणजे वर्षातून 4 महिने पिकांची शेती करणारे उरलेल्या वेळेमध्ये ते या मोहिमेवर येत होते. आणि हे शिवरायांचे सगळे सैनिक अत्यंत निडर होते, पराक्रमी होते. विशेषतः सह्याद्रीच्या त्या सगळ्या निबिड वेडवाकड्या जंगलामध्ये त्यांच्या पायवाटांशी परिचित होते. आणि म्हणून इतिहासकार मोगल इतिहासकार निकोलाय मनुची असं म्हणतो की शिवाजीच्या सैनिकांच्या तलवारी म्यानात राहून गंजतील अशी कल्पना करणं देखील मूर्खपणाचं आहे, कारण हे शूर लढवय्ये क्वचितच आपली तलवार म्यान करत असतील असं मनुची असं म्हणतो. जो मनुची शिवाजी औरंगजेबाच्या सोबत मेडिकल ऑफिसर म्हणून शेवटपर्यंत कार्यरत होता, म्हणून त्यांच्या स्टेटमेंटला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. शिवरायांच्या पायदळाची पथक, विशिष्ट पथक, तुकडी असे 3 भाग केले जायचे. 9 पाईक आणि 1 पाईक असे 10 जणांचे छोटं पथक. त्या 5 छोट्या पथकांवरती अधिकारी, हवालदार 3 हवालदार मिळून त्यावर एक जुमलेदार, 10 जुमलेदारावर एक अधिकारी, एक हजारी मनसबदार, पुढे पंच हजारी मनसबदार, सप्त हजारी मनसबदार, 10 हजारी मनसबदार आणि सरनोबत असा क्रम होता. आणि त्याला योग्यतेनुसार आणि पराक्रमानुसार त्यांना बढती दिल्या जात असे. दुसरा जो भाग आहे घोडदळ, जे बलाढ्य शत्रूला छोट्या सैन्यबळांच्या आधारे पराभूत करायचं असेल तर युद्धतंत्र हे जलद असायला हवं होतं, हे शिवरायांनी ओळखलं होतं. म्हणून शिवरायांनी सैनिकांचा अवघड सरंजाम, शस्त्र, त्यांची मोठमोठी काठेवाडी अरबी घोडे हे यांच्या हालचालीवर सह्याद्रीतल्या दऱ्याखोऱ्यात येणाऱ्या मर्यादा त्यांनी ओळखल्या होत्या. आणि म्हणून शिवरायांनी हलकी शस्त्र, बुटकी पण चपळ अशी व्यवस्था घोड्यांची उभी केली होती. आणि त्यामुळे हे घोडदळ उभं करताना शिवाजीराजांनी या सगळ्या गोष्टीची काळजी घेतली होती. आणि म्हणून परिणामतः अफजल खान किंवा सिद्धी जोहरच्या प्रकरणामध्ये शिवाजीराजांना या सगळ्या लोकांना पराजित करता आलं. शिवाजीराजांनी या घोडदळाची दोन विभागामध्ये विभागणी केली होती, एक बारगीर आणि शिलेदार. बारगीराला सरकारमधून घोडा मिळत होता, शस्त्र मिळत होती आणि ते तर शिलेदारांना स्वतःचा घोडा स्वतःचा घोडा आणता येत होता आणि स्वतःची फौज दाखल करता येत होती. पण असं असताना सुद्धा शिवाजीराजांनी बारगीरपेक्षा त्यांचा दर्जा कनिष्ठ दर्जा होता आणि बारगीरांच्या आदेशांचं पालन करण्याचं काम शिलेदारांना करावं लागत होतं. म्हणून 25 बारगीरास एक हवालदार, 5 हवालदारास एक जुमला, असे 10 जुमले म्हणजे 1 हजारी, 5 हजारी, 7 हजारी अशी घोडदळाची क्रमशः मांडणी करण्यात आली होती. शिवाजीराजांच्या या घोडदळामध्ये 18 पगड जातीचे माडकरी, हटकरी, मावळे, हटकरी हे सर्व सहभागी झाले होते आणि 30% मुसलमान शिवाजीराजांच्या घोडदळामध्ये होते. म्हणजे सिद्धी हिलाल हा शिवरायांचा घोडदळांचा प्रमुख होता. अहो एवढंच काय, या घोडदळामध्ये 700 पठाणांची फौज होती दाखल झालेली. म्हणून मी मागे एका व्याख्यानामध्ये संदर्भ दिला होता की शिवाजी राजांना गोमाजी पानसरे महत्त्वाचे कारभारी होते स्वराज्याचे, त्यांनी असं म्हटलं होतं की राजा जर आपल्याला स्वराज्य मिळवायचं असेल, रयत जर उभी करायची असेल तर त्याच्या धर्माची, जातीचा कधी उल्लेख करू नये. म्हणून 700 पठाणांची फौज स्वराज्यामध्ये दाखल झाली होती. या सगळ्या लष्करी व्यवस्थापनामध्ये तिसरा भाग महत्त्वाचा आरमाराचा होता, ज्या आरमारावर आपण स्वतंत्रपणे एका वेगळ्या भागामध्ये बोलणार आहोत, पण आज त्याचा एक रेफरन्स आला म्हणून आपल्याशी बोलतो. साधारणतः 1385मध्ये जगातल्या समुद्रावर पोर्तुगीजांची सत्ता होती आणि 1510मध्ये पोर्तुगीजांनी गोवा जिंकला होता आणि संपूर्ण भारतावरती पोर्तुगीजांची सत्ता होती या समुद्रावरती. आणि या जहाजा आणि प्रत्येक भारतीय समुद्राला विहार करणाऱ्या जहाजाला वर्षाला 1200 अशरफी प्रतिवर्षी एवढा कार्तेज नावाचा कर वसूल द्यावा लागत होता. कोणाला? आपल्या पोर्तुगीजांना. आणि पोर्तुगीजांनी जर हा कर दिला नाही तर ते देहदंड करत, खलाशांना बुडवत, त्यांना त्रास देत. आदिलशहा हे सगळे मोगल आदिलशहा निमूटपणे कर देत होते हे शिवरायांच्या लक्षात आलं होतं. आणि शिवाजीराजांनी पहिल्यांदा या देशामध्ये साधारणतः 11व्यापासून 16व्या शतकापर्यंत कोणीही आरमार उभं केलं नव्हतं. ते आरमार उभं करण्याचं म्हणून आरमाराचे जनक म्हणून शिवाजीराजांना पाहिलं जातं. याचं महत्त्वाचं कारण धार्मिक कारण होतं की हिंदू धर्मामध्ये सिंधुबंदीमुळे शिवरायांच्या अगोदर शेकडो वर्ष हिंदू राजाने आरमार उभं केलं नव्हतं. पण 1657मध्ये शिवाजी महाराजांनी भिवंडी, कल्याण, पनवेल इथे जहाज बांधणीचे कारखाने सुरू केले आणि आरमार बांधणीचं सर्वोत्कृष्ट तंत्रज्ञान पोर्तुगीजांकडे होतं. शिवरायांनी ते त्यांच्याकडून घेतलं. म्हणजे विजयदुर्ग किल्ल्यावरती मी कित्येकदा भेटी दिलेल्या आहेत, आपण सुद्धा भेटी द्यावा. विजयदुर्ग, सिंधुदुर्ग हे सगळे जलदुर्ग शिवरायांनी उभे केले. हे शिवरायांच्या आरमाराचं एकंदरीत रूप त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून पोर्तुगीजांकडून पोर्तुगीजामधला वैताव व्ही गस नावाचा आणि फर्नाव व्ही गस नावाचा हे दोन व्यक्ती यांना त्यांनी पाचारण केलं आणि प्रशिक्षण मराठ्यांना देण्याचं काम केलं महाराजांनी. आणि पोर्तुगीजांपेक्षा तिप्पट पगार त्यांना ऑफर केला. शिवाजी महाराजांचा हा मुत्सद्दीपणा, व्यवहारिकपणा आपल्याला इथे पाहायला मिळतो. आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये मावळे जहाज बांधू लागले. याचा अर्थ जहाज बांधणीच्या या कामामुळे शिवरायांनी आपल्या स्वराज्यामध्ये मित्र हो रोजगार विमुक्ता सुद्धा निर्माण केली, प्लेसमेंट प्रोग्राम तयार केला. विजयदुर्गच्या किल्ल्याच्या बाजूला सर आजही जे जहाज पावसाळ्यात उभे केले जातात ते आजही तिथे उभे केले जातात. याचं कारण शिवरायांनी तिथे केलं हे बंदर उभं, आजही ती सुरक्षित जागा आहे. तिथून एकही जहाज हे समुद्रात येऊ शकत नाही, याचं कारण तिथे सुरक्षितता आहे. मग शिवरायांनी विजयदुर्ग किल्ल्याजवळ गळ नदीच्या खाडीत जहाज बांधणीचं दुरुस्तीचं केंद्र उभं केलं. शिवरायांनी मुसलमानांना, कोळ्यांना, भंडाऱ्यांना, दर्यावादींना यांना भरती केलं आणि या जमातीच्या अंगभूत कर्तृत्वाला वाव देण्याचं काम शिवाजीराजांनी केलं. मित्र हो, शिवाजीराजांचं एक गुणवैशिष्ट्य असं होतं की त्यांच्याकडे गुणग्राहकता होती आणि जे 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 अंगभूत कौशल्य आहे त्या लोकांना स्वराज्यामध्ये आणलं पाहिजे ही शिवरायांची भूमिका होती. आणि म्हणजे बघा, या आरमारामध्ये दौलत खान, इब्राहिम खान, हुसेन खान मियाना, मायनाक भंडारी आणि कान्होजी आंग्रेसारखी मातब्बर माणसं नावारूपास आली. दौलत खान हा शिवाजी राजांचा आरमाराचा प्रमुख होता आणि शिवाजी राजांनी त्याला दर्या सारंग नावाची पदवीसुद्धा बहाल केली होती. हे आरमार इतकं स्वतंत्र होतं की त्या आरमाराचं महत्त्व व्यक्त करताना एक पुरावा मला तुम्हाला देता येईल की ते असं म्हणतात की आज्ञापत्रामध्ये की आरमार म्हणजे स्वतंत्र एक राज्यांगच, जसे जास्त अश्वबल तशी त्याची पृथ्वी प्रजा आहे, तद्वत ज्याच्याजवळ आरमार आहे त्याच्याकडे समुद्र आहे. आरमार असेल तर तो अश्वमेव त्याने त्याला करता येईल. ही भूमिका शिवरायांनी आज्ञापत्रामध्ये मांडलेली आहे. आणि याच आरमाराच्या पाठिंब्यावर पोर्तुगीजांना कार्तेज जो टोल देणारे, टॅक्स देणारे लोक देत होते, तो नाकारणारा पहिला राज्यकर्ता छत्रपती शिवाजी राजा आहे. म्हणून शिवाजी राजांचं आरमार एवढं प्रबळ झालं होतं की मराठ्यांचा सरखेल कान्होजी आंग्रे हा नंतरच्या काळामध्ये पोर्तुगीजांकडून कार्तेज नावाचा टॅक्स वसूल करायला लागला. बंधूंनो, हे शिवाजी राजांचं आरमाराच्या संदर्भातलं अत्यंत महत्त्वाचं धोरण आहे. पुढचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, शिवाजी राजांचं लष्करी व्यवस्थापनातलं सर्वात महत्त्वाचा केंद्रबिंदू कोणता असेल, जे स्वराज्याचं अत्यंत महत्त्वाचं अंगभूत केंद्र होतं, त्याचं नाव आहे किल्ले. आणि या किल्ल्यांची, गडकोट किल्ल्यांची भटकंती आपण सगळ्यांनी केली पाहिजे या शिवराज्याभिषेकाच्या निमित्तानं, आणि शिवरायांचं स्वराज्य समजून घेतलं पाहिजे. एकंदरीत शिवरायांचं स्वराज्य हे गडकोट किल्ल्यांचं हे सह्याद्रीच्या रांगांमध्ये विखुरलेलं होतं आणि या किल्ल्यांमध्ये एक भौगोलिक स्थान होतं, भौगोलिक संरचना होती. उत्कृष्ट बांधकामाचा वापर करत कुशल कारागीर निर्माण करत शिवरायांनी 350हून अधिक किल्ल्यांची पुनर्बांधणी केली, त्याचं नूतनीकरण केलं आणि काही नवे किल्ले उभारण्याच्या संबंधीचं काम करताना या किल्ल्यांचं बांधकाम करणाऱ्या हिरोजी इंदुलकर नावाच्या महत्त्वाच्या त्याच्या चीफ इंजिनियर जो शिवाजी राजांचा होता त्याच्यावर शिवाजी राजांनी विश्वास टाकला. या प्रसंगी मला एक गोष्ट आठवते, प्रसंग आठवतो की शिवाजी राजा जेव्हा आग्र्यांमध्ये अडकले होते त्यावेळी त्याचवेळी नेमकं सिंधुदुर्ग किल्ल्यांची बांधणी शिवाजीराजांनी सुरू केली होती आणि सुरतीची संपूर्ण लूट तिथे त्या शिसं ओतून तो किल्ला प्रति आरमारा उभं करण्याच्या संबंधीची भूमिका शिवाजीराजांनी घेतली होती. शिवाजीराजे या स्वराज्यात नसताना सुद्धा हिरोजी इंदुलकरांनी आपलं स्वतःचं घर गहाण ठेवून पैसे उभे केले आणि सिंधुदुर्ग किल्ला उभा केला. शिवरायांचा हा मुख्य स्थापत्य हिरोजी इंदुलकर हा पाथरवट या भटक्या जमातीतला मावळा होता. मी नेहमी म्हणतो की शिवरायांचं स्वराज्य हे 18 पगड जातीचं होतं. म्हणून किल्ल्याही बांधणीमुळे, शिवरायांच्या कौशल्यामुळे ॲबेकारे नावाचा जो फ्रेंच प्रवासी आहे तो शिवाजी राजाला किल्ले बांधणी क्षेत्रातला अत्यंत महत्त्वाचा, जगातील सर्वोत्तम स्थापत्य विशारद असा त्याचा गौरव करतो. म्हणून शिवाजी राजांचं राज्य मावळ प्रांतात उदयाला आलेलं आणि अभेद्य अशा सह्याद्रीच्या रांगात उभं असणारं आणि या अभेद्य किल्ल्यांचं रूपांतर करून मोठमोठी परचक्र शिवरायांनी परतवली होती ते सगळी किल्ल्यांच्या भरोशावरती. म्हणून शिवाजी राजांचा हा किल्ल्यांच्या संदर्भातला अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. मग 350 किल्ल्यांची निर्मिती, त्यामध्ये शिवरायांचे 35 जलदुर्ग होते. एक असा परगणा नव्हता, एक असा तालुका नव्हता, एक असा विभाग नव्हता की जिथे शिवाजी राजांनी आपल्या स्वराज्याचं संरक्षण करण्याकरता संरक्षक तट उभे केले नव्हते. आपण राजगड जर बघितला माझ्या मित्रांनो, जो पुण्यापासून 60 किलोमीटर अंतरावर भोर नावाच्या जवळ 15 किलोमीटर अंतरावर आहे, ज्या राजगडावर शिवाजी राजांनी 26 वर्ष स्वराज्याचं स्वप्न त्या ठिकाणी पाहिलं, तो स्वराज्याचा साक्षीदार राहिलेला आहे. त्या किल्ल्यावर आपण खरं तर या 350 वर्षाच्या शिवराज्याभिषेकाच्या निमित्तानं भेट दिली पाहिजे की त्या किल्ल्यांच्या अभेद्य माच्या पाहिल्यानंतर आणि मावळ प्रांतातली खोरी नदीची पाहायला मिळतात आणि त्याच राजगडावरून आपल्याला पुरंदर दिसतो, आपल्याला सिंहगड दिसतो, आपल्याला रायगड दिसतो. या सगळ्या किल्ले पाहताना शिवरायांचं अखंड स्वराज्य तिथे पाहायला आपल्याला मिळतं. मित्र हो, म्हणूनच शिवाजी राजांनी आज्ञापत्रामध्ये संपूर्ण राज्याचं सारते दुर्ग नसता मोकळा देश पर चक्र येताच निराश्रय प्रजा भग्न होऊन देश उद्ध्वस्त होतो, अशा या शब्दामध्ये किल्ल्यांचं महत्त्व आपल्यासमोर विशद केलेलं आहे. हो, या किल्ल्यांमध्ये कॅपॅसिटी काय होती अन्नधान्याची, दारुगोळ्याची, की राजगडावर असं म्हणतात की 100-1000 लोकांना 25 वर्ष पुरेल एवढा अन्नधान्याचा आणि पाण्याचा साठा होता. म्हणजे सगळ्या गडकोट किल्ल्यांवरती बारूदखाना होता, पाण्याची व्यवस्था होती. रायगडावरचे, राजगडावरचे आपण जर आजही पाण्याचे अभेद्य स्रोत तलावांचे जर बघितले, गोडं पाणी आहे, थंड पाणी आहे, एअरकूल पाणी आहे, हे आपण शोधलं पाहिजे. त्याकरता मला वाटतं की गडकोट किल्ल्यांची भटकंती करावी असं या भागामध्ये मला तुम्हाला आपल्याशी सांगावंसं वाटतं की गडकोट किल्ल्यांच्या या अभेद्यपणामुळे 42,000 फौज घेऊन आलेला अफजल खान 6,000 मावळ्यांनी प्रतापगडच्या पायथ्याशी त्याला कापून काढलं आणि त्याचवेळी 60,000 फौजींनी पन्हाळ्याला वेढा घालणारा सिद्धी जोहरला नाक मुठीत मुठीत घेऊन परत फिरावं लागलं. याचं कारण गडाचं अभेद्य असं व्यवस्थापन आणि शिवाजीसाठी मरायला तयार असणारे मावळे. म्हणून गडाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी हवालदार, सबनीस, सरनोबत या तिघांकडे होती. पुढचा जो आपल्या या लष्करी व्यवस्थापनाचा भाग होता तो म्हणजे शरीर अंगरक्षक दलाचा. शिवाजी राजांनी बॉडी म्हणजे शरीराचं रक्षण करणारं दल उभं केलं होतं. मग शरीर रक्षकांचं दल 3,000 शिवाजी राजांनी उभं केलं होतं. म्हणजे बघा, आज जेव्हा इंदिरा गांधीची हत्या झाली त्यावेळी आपल्याला जाणवलं, राजीव गांधीची हत्या झाली त्यावेळी आपल्याला जाणवलं की या देशामध्ये प्रधानमंत्र्यांचे जे SPG commandos आहेत, अंगरक्षक आहेत, याची किती महत्त्वाची गरज आहे. शिवरायांनी 350 वर्षाआधी अंगरक्षक दल उभं केलं होतं. एवढं व्हिजन शिवरायांचं होतं, लष्करी प्रशासनाचं व्हिजन होतं. शिवाजी राजांनी या 3000 अंगरक्षकांचं हे अत्यंत धाडसी होते, प्रामाणिक होते, शिस्तप्रिय होते आणि अंगरक्षक हे शरीर अंगरक्षक हे मृत्यूला घाबरत नव्हते. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे शिवाजी राजा या सर्वांची निवड स्वतः करत होते आणि त्यामध्ये जात, धर्म, पंथ यापैकी काहीही निकष नव्हता. एकच निकष होता, त्याची पात्रता, तो प्रचंड शूर असावा, प्रामाणिक असावा. म्हणजे संभाजी जिवाजी महाले असो किंवा संभाजी कावजी कोंढाळकर यांची बहादुरी असो किंवा 1.5 लाखांच्या बलाढ्य फौजेचं लाल महालात ठाण मांडणारा शाहिस्ते खान असो की त्यांना 350 250 जाबाज मावळ्यांनी पराक्रम करून त्यांना पळवून लावलं, किंवा आग्रा येथे जीव धोक्यात घालणारे हिरोजी फर्जंद, मदारी मेहतर असो, या सर्वांमधून त्यांची हिंमत दिसते, अतुलनीय शौर्य आपल्याला दिसते. आणि छत्रपती शिवाजीराजांच्या शरीर रक्षक दलाचं महत्त्व यामध्ये आपल्याला अधोरेखित होतं. शिवरायांच्या शरीर रक्षक दलामध्ये, अंगरक्षक दलामध्ये 20, 30, 40, 60, 100 रक्षकांची पथकं होते. म्हणून इतिहासकार, मोगल इतिहासकार जो मोगलांचा इतिहास लिहिणार आहे आणि the Mogri of history नावाचा ग्रंथ लिहिला, तो निकोलाय मनुची आपल्या ग्रंथामध्ये मीर मोहम्मद यांनी काढलेलं शिवरायांचं चित्र त्यांनी त्याच्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. त्यामध्ये 31 शरीररक्षक, अंगरक्षक शिवरायांचे त्याच्यामध्ये त्या चित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यांच्या दाढी मिशावून असं त्याला जाणवतं की त्या 31 पैकी 20 अंगरक्षक हे मुस्लिम आहेत बंधूंनो. म्हणजे याचा अर्थ आहे की ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि या लष्करी व्यवस्थापनातला सर्वात महत्त्वाचा पार्ट जर कोणता असेल मित्र हो, तो म्हणजे हेर खातं. हे हेर खातं जे आहे, इंटेलिजन्स जे ब्युरो आहे, हे शिवाजी राजांनी 350 वर्षाआधी उभं केलं. म्हणजे 26/11ची घटना या देशामध्ये झाली, अतिरेकी हल्ला झाला मुंबईवरती, 1992चं बॉम्बस्फोटचं प्रकरण असो किंवा दिल्लीच्या संसदेतला हल्ल्याचं प्रकरण असो, या सर्व व्यवस्थेमध्ये भारतीय गुप्तचर यंत्रणेचं अपयश आहे असं मानलं गेलं आहे. अशा प्रकारचं वेगवेगळ्या रेकॉर्ड्समध्ये, रिपोर्ट्समध्ये आलेलं आहे. हे जे इंटेलिजन्स फेल्युअर का झालं, ह्याचं कारण हेर खातं प्रभावी नव्हतं. शिवाजी राजांचं हेर खातं एवढं प्रभावी होतं की त्याची जी योजना एखादी जर तुम्हाला तयार करायची असेल तर 6 महिने आधी त्या योजनेचा तपशील, त्याचे इंटेलिजन्स ब्युरो सगळी माहिती देत होतं. आणि शिवरायांची चाणाक्ष जी हेरांची संघटना होती ही ही अत्यंत धाडसी आणि कुशल विश्वासू असे वेषांतर करणारे, प्राणी पक्ष्यांची आवाज काढणारे असे हेर खात्यामध्ये लोक होते. आणि अचूक बातमी देणाऱ्या हेराला बक्षिसी दिल्या जाईल आणि चुकीची माहिती देणाऱ्याला जबर शिक्षा देण्याची भूमिका होती. बहिर्जी नाईक हेर खात्याचा प्रमुख होता, तो रामोशी जातीचा होता आणि त्यांनी महाराजांच्या आग्र्याहून सुटकेचा सगळा तपशील त्याने तयार केला. सुरतेच्या लुटीच्या संदर्भातली हेर खात्याने दिलेली माहिती असो किंवा शाहिस्ते खानची असो किंवा अफजल खानाच्या असो, या सर्व ज्या रणसंग्रामातल्या मोहिमा आहे या मोहिमेचा तपशील बिफोर शिवाजी राजांना पोहोचून जायचा. याचं कारण बहिर्जी नाईक त्याच्या नेतृत्वाखाली 7,000 लोकांचं इंटेलिजन्स ब्युरो शिवाजीराजांनी उभं केलेलं होतं आणि त्यांना इन्सेंटिव्ह देण्याची भूमिका केली होती. म्हणून ग्रँट टफ जो मराठ्यांचा इतिहासकार आहे मित्र, तो भूमिका मांडतो, तो म्हणतो, मी तो पुरावा तुमच्यासमोर वाचून दाखवतो की शिवाजीकडे गुप्त रूपे करून बातमी कळवणारे जासूद होते. त्यांचा मुख्य जासूद बहिर्जी नाईक होता. तो बातमीच्या बाबतीमध्ये फार कुशल होता. शत्रू कल्पना करीत असे की भवानी येऊन शिवाजीला अत्यंत गुप्त वर्तमान कळवते, परंतु त्याचं कारण बहिर्जी नावाचा जासूद होता, असं ग्रँट टफ म्हणतो आपल्या मराठ्यांच्या इतिहासाच्या ग्रंथामध्ये. मग शिवरायांचे हेर खात्याचे लोक साधू होते, बैरागी होते, फकीर होते, मंत्रतंत्रवाले होते, वाघ्या मुरुडी, नंदीवाले, वासुदेव, गोंधळी, जवाहीर, मसनजोगी, भिकारी, जादूगर या वेगवेगळ्या रूपामध्ये अचूक बातम्या काढत आणि या शाह्यांच्या दरबारामध्ये त्यांचा वाटा होता. म्हणजे आग्र्यामधली सगळी पार्श्वभूमी हेर खात्यानं तयार केली होती. राजा दिसतो कसा, बोलतो कसा, राजे उडतात कसे, गुप्त कसे होतात, वेळ प्रसंगी तलवार कसे बाहेर काढतात, सगळ्या प्रकारच्या अफवा पसरवण्याचं काम हेर खात्याने केलेलं होतं. या सर्व घटनांमध्ये हेर खात्याचा अत्यंत महत्त्वाची भूमिका होती. मित्र, हे जे 6 घटक आहेत हे शिवाजी राजांच्या प्रशासनाचे अत्यंत महत्त्वाचे बिंदू आहेत आणि हेच लष्कर व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. आणि परंतु जो महत्त्वाचा भाग आहे समारोपाला मला बोलताना तुमच्याशी आवडेल की शिवाजी राजांनी या सगळ्या लष्करी व्यवस्थापनाच्या ज्या सेंटर पॉईंटला महत्त्वाची बाब ठेवली होती की लष्करी मोहीम आखताना कुठल्याही प्रकारची इजा सर्वसामान्य रयतेला होता कामा नये, रयतेने कोणतीही तक्रार करता कामा नये, त्यांच्याशी मानवतापूर्ण व्यवहार झाला पाहिजे. तुमच्याकडे असणारं धान्य असेल, सामग्री असेल ती जपा, पावसाळ्यात त्याचा तुटवडा पडणार नाही अशा प्रकारच्या सूचना लष्कराला होत्या. लष्करांना सांगितलं होतं की तुम्हाला कुठल्याही गोष्टीची निकड असेल तर ती विकत घ्या, ते कुणाकडून उधारी घेऊ नका. शिवरायांचा स्पष्ट निर्देश होता आज्ञापत्रामध्ये की शेतकऱ्यांकडून सुतळीचा तोडा सुद्धा उधार घेऊ नका.
म्हणून शिवाजी राजा रयतेचा राजा होता. म्हणून शिवाजी राजांच्या 350 वर्षानंतर शिव ही प्रेरणा ही आपल्या सर्व तुमच्या माझ्या प्रशासनाची असावी अशा प्रकारची भूमिका लोक घेतात. एवढंच काय, मोहिमेच्या वेळी रात्रीच्या वेळी चुलीसुद्धा दिवासुद्धा पेटता ठेवू नका, त्याची दक्षता घ्या. जर एखादा उंदीर जर एखादी पेटी वात घेऊन गेला तर शेतकऱ्याच्या गवताला जर काडी लागली तर त्याचं नुकसान होईल. मित्र हो, असा हा राजा लष्करी मोहीम आखताना सुद्धा सर्वसामान्य माणसाचं रक्षण करणारा, त्याची इज्जत करणारा जगाच्या पाठीवर विरळ असा राजा होता. म्हणून शिवाजी राजांचं हे लष्करी व्यवस्थापन रयतेची काळजी घेणारं, रयतेचं संरक्षण करणारं आणि रयतेला सुख प्रदान करणारं, विकासाची भूमिका घेणारं आणि जगाच्या पाठीवर एवढ्या छोट्याशा व्यवस्थेमध्ये, एवढ्या कमी सुविधांमध्ये आपल्या गनिमी काव्याच्या माध्यमातून या वेगवेगळ्या शाह्यांना, वेगवेगळ्या मोहिमांना हरवून स्वराज्य संरक्षित करणारा हा शिवाजी राजा, त्याच्या या व्यवस्थापनाचा विचार आपण करावा आणि भारताचं लष्करी सामर्थ्य समृद्ध करावं, विकसित करावं आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली प्रतिमा उभी करावी अशी भूमिका या निमित्तानं मांडतो. आणि या मिशन IASच्या निमित्तानं मी मिशन IASचे संचालक doctor Nareshchandra Kathole sir, doctor Pravin Khandve sir यांच्याप्रती आभाराची भावना व्यक्त करताना या सलग 16व्या भागामध्ये आपण निरोप घेऊया आणि पुढच्या 17व्या भागामध्ये छत्रपती शिवाजी राजांची धर्मसहिष्णुता या विषयावर विवेचन करण्यासाठी भेटूया. आज निरोप घेऊया. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.